बाजूस तीन प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी सोडलेली आहे.
वाचन कर.
प्रश्न आकृती त्या विशिष्ट अनुक्रमाने आहेत. उजव्या बाजूला दिसलेले उत्तर आकृतींमधून अशी आकृती शोधून काढा की जी मोकळ्या सोडलेल्या प्रश्न आकृतीची जागा घेईल आणि अनुक्रम पूर्ण करेल. OMR उत्तर उत्तर पृष्ठावरील प्रश्नाशी जुळेल अशा क्रमांकासमोरील पर्याय काळा करून तुमचे उत्तर दिग्दर्शित करा. सर, मग आपल्याला सांगितले की
दिग्दर्शित म्हणतात रे, दिग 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 करू नका, दिग्दर्शित म्हणतात हा. दिग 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 करू नका. इकडे बघ, थोडस वाचन पण व्यवस्थित करायचं हा. <clears throat> चला, काय समजलं सांगा.
सर, याच्यात कळलं की आपल्याला आपल्याला क्वेश्चन सिरीज कंप्लीट करायची आहे.
सांग. वा, चल, याला असं कळालं म्हणे की प्रश्न सिरीज कंप्लीट करायचं. चल, डाव्या बाजूस काय केलं, तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी जागा रिकामी आहे, बरोबर. इथं हे बघा, डाव्या बाजूला म्हणजे हे तुम्हाला वरती दिलेलं आहे, तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये ह्याला डाव्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला येतं, कारण प्रश्न क्रमांक म्हणून बरं का. वर इकडं तर दिलं तर तिथं देतं कधी कधी तुम्हाला, <clears throat> तर वरती तर वरती दिलं, ठीक आहे. चला, तर डाव्या बाजूला काय केलेलं आहे? बघा, डाव्या
सर, आवाज अडकतोय.
बाजूस तीन प्रश्न
आवाज अडकतोय.
दिलेले आहेत आणि चौथ्या आकृतीसाठी प्रश्न आकृतीत विशिष्ट अनुक्रमातून अशी आकृती शोधून काढायची. बोल रे.
सर, आवाज अडकतोय.
आता आता येतोय का?